पाटील कथा पुरस्कार असे एकूण 36 पुरस्कारांचे मानकरी. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया रवींद्रजी केशव शोभणे यांचं. अर्थात मी फक्त एक पानाचा त्यांचा हा परिचय वाचलेला आहे, त्यांच्या 5 पानांचा परिचय होता. तर तुमचं मनापासून इथे मी स्वागत करते. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी संपादक न्यूज स्टोरी टुडेचे माननीय श्री देवेंद्रजी भुजबळ यांच्या सन्मानासाठी मी दिलीपजी गंगमवार यांना आमंत्रित करते. देवेंद्रजी भुजबळ पत्रकार, दूरदर्शन निर्माता, जिल्हा माहिती अधिकारी, उपसंचालक, संचालक म्हणून आणि आता न्यूज स्टोरी टुडेचे संपादक म्हणून गेली 40 वर्षे प्रसार माध्यमात कार्यरत आहेत. आतापर्यंत त्यांची 9 पुस्तके प्रकाशित झाली आहेत. नुकतेच प्रकाशित झालेले आणि राज्यपालांनी विमोचन केलेले आम्ही अधिकारी झालो हे त्यांचे पुस्तक विशेष लोकप्रिय ठरलेले आहे. त्यांचा सुद्धा परिचय भला मोठा आहे, पण थोडक्यात आपल्यापर्यंत पोहोचवलाय. असे मान्यवर या पुस्तकाचे प्रकाशक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. त्यांचं सुद्धा मी सन्मानाने स्वागत करते. यानंतर आजच्या कार्यक्रमाला लाभलेल्या अलकाताई कसं असतं ना आवाजाचं, एवढा त्यांचा आवाज होता की आता वाटतं की चला आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत, एवढा हा वाऱ्याचा आवाज असतो. एनिवे, स्वागत समारंभामध्ये समोर जात असताना आता आजच्या कार्यक्रमाला लाभलेल्या अलकाताई भुजबळ यांनी दामिनी बंदिनी हे बंध रेशमाचे जिज्ञासा, महिला वर्ग उत्सुक असते कारण त्यांच्या आवडीचे हे सगळे सिरियल होते, त्याच्यात हा चेहरा आपण नक्कीच बघितला असेल. अशा या अलकाताई भुजबळ 9 मालिकांमधून विविध भूमिका त्यांनी केल्या आहेत. गेली 4 वर्ष त्या न्यूज स्टोरी पोर्टलच्या निर्मात्या असून न्यूज स्टोरी टुडे पब्लिकेशनतर्फे 11 पुस्तके प्रकाशित झाले आहेत आणि आज 12वे पुस्तक मी शिल्पा चंद्रपूर ते कॅमेन आयलंड हे 12वे पुस्तक प्रकाशित होत आहे. असे आजच्या या कार्यक्रमाच्या मुख्य पाहुण्यांमध्ये आलेल्या अलकाताई यांच्या सन्मानासाठी मी आमंत्रित करते शर्मिलाताई यांना. पुष्पगुच्छ, शॉल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करतील.
सोबतच आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी माननीय गणेशजी चक्करवार, आर्यवैश्य समाजाचे अध्यक्ष ईशा गंगमवार यांना मी आमंत्रित करते किंवा स्वाती गंगमवार यांना सुद्धा आमंत्रित करते मंचावरती. त्यांचा पुष्पगुच्छ, शॉल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करावा. स्वाती गंगमवार. सन्मान सोहळा. आणि यानंतर आजची सेंटर ऑफ अट्रॅक्शन, तिची आल्यापासून धडपड बघते, म्हणजे ही स्टार्टिंग पासूनच अशीच चुलबुली असेल, एक मिनिटही ती स्वस्थ बसली नाही. म्हणजे फॉरेनच्या लोकांबद्दल असं ऐकलं होतं की ते स्वस्थ बसत नाही, दुसऱ्यांना सांगत नाही, स्वतः काम करतात. याची प्रचिती मी इथे बघितली आणि न राहून मला या ओळी तिच्यासाठी, अर्थात तुम्ही तिला गेस केलंच असणार, गुरु ठाकूरच्या अतिशय सुंदर ओळी आणि तिला तंतोतंत लागू होत्या अशी म्हणजे ही शिल्पा. गुरु ठाकूर असे म्हणतात की असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाला लावून अत्तर, नजर रोखोनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग त्याला मिळते सत्तर. नजर रोखोनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. अशी ही शिल्पा तगलपल्लीवार गंपावार आजच्या कार्यक्रमाची सेंटर ऑफ अट्रॅक्शन. हिच्या सन्मानासाठी मी आमंत्रित करते तिच्याच मैत्रिणी रोहिणी मंगदे, मनीषा, मोनिका, शीतल आणि तिच्या ज्या मैत्रिणी अजून असेल त्या सगळ्यांना मी आमंत्रित करते. दूर दुरून या आलेल्या आहेत आणि यांचा विशेष लेख तिच्या पुस्तकेमध्ये आहे. आणि मैत्री प्रेम काय असावं आणि खरी मैत्री काय असावी हे ज्यावेळेस मी त्यांचा लेख वाचला त्यावेळेस नक्कीच लक्षात आलं. आणि शिल्पाताई एक उदाहरण, उत्कृष्ट उदाहरण आहे प्रत्येक गृहिणीसाठी, जिने गृहिणीची व्याख्याच बदलली आहे. मूळच्या चंद्रपूर सारख्या आदिवासी बहुल भागातली शिल्पाताई असून तिने युवक चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. चंद्रपूर आकाशवाणीच्या युवावाणीमध्ये त्या काही दिवस कार्यरत होत्या. तसेच कविता करण्याची, लेखनाची त्यांची आवड अजूनही आहे. त्याची प्रचिती पुस्तकात येणार आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट चित्रकार आहे. एका मुलीचं लग्न झालं की मूल बाळ आणि संसार गुरफटून घेणारी गृहिणी असते, पण याच्या बाहेर जाऊन तिने स्वतःचं करिअर केलेलं. टाळ्या मला जोरदार अपेक्षित आहे आपणा सगळ्यांकडनं. तिच्या 5 मैत्रिणी आल्याबरोबर म्हणाल्या की एकीने मला वाटतं तिच्यासाठी खूप छान काहीतरी लिहूनही आणलेलं आहे, त्याचं सुद्धा आपण नंतर वाचन नक्कीच करूया. आणि अशा या मैत्रिणी आणि यांचा हा असा जीवन प्रवास मी ज्यावेळेस थोडक्यात लिहायला गेले तेव्हा भुजबळ सर म्हणाले की जर तू पहिलेच सगळं सांगितलं तर मग पुस्तकामधलं अट्रॅक्शन असायला हवं, त्यामुळे सगळं काही बोलू नको. पण खरं सांगायचं तर भुजबळ सर, शिल्पाताई हे उघडं पुस्तक आहे हो. तिला आम्ही फेसबुक म्हणजे मला खिडकी वाटते. फेसबुक म्हणजे खऱ्या अर्थाने खिडकी किंवा दार, जिथे आम्ही डोकं सगळं बघू शकतो. असं हाय I am Shilpa Tagalpalliwar, तिचा जो व्हॉइस आहे आणि ती जे सगळ्यांना सेंटर ऑफ अट्रॅक्शन घेते आणि आपल्या आनंदातही सहभागी घेत होते. हा सगळा आनंदाचा प्रवास, अनेक दुःखाचे कण आणि अनेक गोष्टी त्या पुस्तकात सामावलेल्या आहेत, ज्या 50व्या वाढदिवसाच्या दिवशी ती आपल्याला समर्पित करते आहे, ते तेवढेच प्रेरक आहे. आणि यानंतर मी एक मुख्य गोष्ट सांगू इच्छिते. News story today पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या लेखमाला पुस्तक रूपात प्रकाशित झाले आहेत. डिजिटल माध्यम आणि प्रिंट माध्यम यांचा हा अनोखा प्रयोग आहे. ही पुस्तके पोर्टलचे संपादक श्री देवेंद्रजी भुजबळ यांनी शोभणे सरांना भेट द्यावी अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी शोभणे यांना ह्या पुस्तकांची भेट द्यावी. 5 पुस्तकांचा हा संग्रह आहे. पुस्तकाची अतिशय मोठी भली मोठी हे भुजबळ सरांकडनं शोभणे सरांना ही सुंदर भेट. सोबतच शिल्पाताई न्यूज स्टोरी पोर्टलच्या लेखिका आहेत. आज त्यांचं पुस्तक प्रकाशित होत आहे, म्हणून न्यूज स्टोरी टुडेचा मग त्यांना भेट द्यावा. न्यूज पोर्टलच्या प्रकाशिका अलकाताई भुजबळ यांना मी विनंती करते की हा न्यूज पोर्टलचा विशेष मग शोभणे सरांना भेट द्यावा.
आपण एक मोठं पोस्टर इथे बघत आहात, इथे पण बघत आहात. प्रत्येक पुस्तकाचा प्राण असतो म्हणजे मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ. ते करणारे आमचे चंद्रपूरचे, ज्यांचं नाव घेतानाही अभिमानानं ऊर भरून येते, असे सुदर्शनजी बारापात्रे आज इथे चंद्रपूरवरून खास आपल्या लेकासोबत आलेले आहेत आणि त्यांना सुद्धा मी आमंत्रित करते. एक पुष्प देऊन त्यांचा मी शिल्पाताईला आणि शोभडे सरांना सुद्धा विनंती करते की एक गुलाबाचं पुष्प देऊन त्याचा स्वागत करावं. कला तपस्वी म्हणून पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. सोबतच ज्या राजदेशीवार यांचा विदर्भ गौरव प्रतिष्ठानतर्फे चित्र सन्मान पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. आणि मला सांगण्यात अत्यंत आनंद होतो की 2000च्या वरती मुखपृष्ठ आतापर्यंत त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. आणि आमचा हा आनंद आहे की आमच्याच चंद्रपूरच्या या शिल्पाताईचं पुस्तकाचं मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ सुद्धा सुदर्शन दादांनी काढलेलं आहे. त्यांना एक पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा अशी विनंती करते. अतिशय सुंदर, म्हणजे मगाशी बोलताना शिल्पाताई बोलली की मला माझं मुखपृष्ठ दिसत नाहीये, मला तिथे सुदर्शनच झळकतोय, इतकं सुंदर ते मुखपृष्ठ होतं. आणि खास चंद्रपूरवरून ते इथे आले. आणि दुसरी ओळख म्हणजे ताई अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची कार्यकर्ती होती आणि तेव्हाचा हा सगळा ग्रुप आहे. मला वाटतं मनीषा ताई पण इथे आणि बरेच लोक इथे आलेले आहेत आणि हा सगळा ग्रुप त्यांचा आहे.
मला काही जणांची नावे सांगायची आहे की त्यांच्यामुळे मी आज या स्टेजवर उभी आहे. त्यांचं नाव घेऊन मी रवींद्र सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचा मान करावा. मी नाव घेते माझ्या सासूबाई. माझ्या सासूबाईंनी स्टेजवर यावे. अमृता निलावार, ज्या माझ्या गुरु आहे, ज्यांच्यामुळे मी कला शिकली. श्री चंद्रकांत गुंडावार, जे माझे मामा आहे, त्यांना तुम्ही बघितल्यावर कळेल की तुम्ही कोणाला बघत आहे. ते अगदी मोदीसारखे दिसतात आणि मला असं वाटलं की मी मोदीलाच बोलवलं आजच्या प्रोग्रामला.
दुसरी ओळख सांगितली की मी लिटरली विचारलं की हे कोण आहे, कारण स्वतःच त्यांनी समई उचलून आणली, समई इथे ठेवावी, कुंडी इथे ठेवावी. त्यांचं जेव्हा बघितलं मी म्हटलं, मी कोणाला तरी विचारलं की हे कोण आहे, म्हणे शिल्पाताईचे मामा आहेत. वा वा, क्या बात आहे. आम्हाला बिलकुल आभास झाला की आमच्या कार्यक्रमाला मोदीजी आले. क्या बात आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मामांसाठी, सासूबाईंसाठी. नावच इतकं गोड आहे, अमृता. वा. आणि अच्छा, GD artist आहेत अमृताताई, म्हणजे हे कलाकारांचंच घराणं आहे की काय असं भास होतं. इकडे एक मोठा कलाकार माझ्या बाजूने आहे, शिल्पाताईची आई. आणि खरोखर हे सगळे संस्कार घरातून मिळतात. शिल्पाताई प्लीज.
माझी ताई दीपिका गंगमवार, जी माझीच एक सावली आहे, तिचं सुद्धा स्वागत करावं अशी मी विनंती करते शोभणे सरांना.
थांबायचं आहे, तुमच्याशिवाय ही फोटो फ्रेम पूर्ण होत नाही. प्लीज. खरंच सावली आहे. आणि या ज्यावेळेस दोघीही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्या होत्या, ज्यांनी एकाच वेळेस दोघांना बघितलं नाही ते कन्फ्युज व्हायचे, कोणती शिल्पा कोणती शर्मिला.
माझा अर्ध अंग संदीप तगलपल्लेवार आणि माझी मोटिवेशन, मोठी मोठी मोटिवेशन माझी मुलगी समृद्धी तगलपल्लेवार, जी UCL London high school, London स्कूलमध्ये मेडिकलचे शिक्षण घेते आहे, तिचं सुद्धा स्वागत व्हावं. असे म्हणतात ना की तुम्हाला मार्गदर्शन करायला, तुम्हाला मोटिवेट करायला, तुम्हाला मोठं करायला थोर लोक नको इतिहासातली, तुमची आजूबाजूचीच हवी. ही आजूबाजूची लोकांनी मला बनवलं. मी सर्वांचे धन्यवाद करते. धन्यवाद.
खरं तर धन्यवाद हा शब्द अपुरा आहे शिल्पाताई, कारण धन्यवादातही वाद आहे. त्यामुळे हा खरोखर ही कृतज्ञता आहे सगळ्यांप्रतीची, कारण ह्या सगळ्यांमुळे आज शिल्पाताई आम्हाला इथे दिसत आहे. अर्थात कार्यक्रमाचा गाभा असतो तो म्हणजे प्रास्ताविक, आणि त्यासाठी मी आता आमंत्रित करते सौ अलकाताई भुजबळ यांना. न्यूज स्टोरी टुडेच्या प्रकाशिका सौ अलकाताई भुजबळ हे कार्यक्रमाचं प्रास्ताविक भाषण करतील.
Thank you Pragya madam. नमस्कार. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक रवींद्र शोभणे सर, लेखक आणि कवी, चित्रपट दिग्दर्शक Shri Pradeep Dikshit sir, news story today या वेब पोर्टलचे संपादक आणि माझे पती श्री देवेंद्र भुजबळ, आर्यवैश्य समाजाचे अध्यक्ष श्री गणेश चक्करवार, आजच्या कार्यक्रमाची उत्सवमूर्ती सौ शिल्पा संदीप तगरपल्लेवार आणि उपस्थित आपण सर्व रसिकगण. मी शिल्पा, चंद्रपूर ते केमन आयलंड या पुस्तकाचे प्रकाशन आता होत आहे. न्यूज स्टोरी या प्रकाशनाचे हे 12वे पुस्तक प्रकाशित होत आहे. शिल्पा यांचे लेखन म्हणजे त्यांचा 50 वर्षाचा जीवन प्रवास अत्यंत साध्या सोप्या भाषेत, पण जीवनात आत्मनिर्भरता हवी आणि स्वतःच्या विश्वासावर जीवनात कसे पुढे जाता येते आणि येणाऱ्या प्रत्येक संकटाला कसं सामोरं जायचं याचा आविष्कार म्हणजे हे पुस्तक. शिल्पा यांच्या मते आपणच असतो आपल्या जीवनाचा शिल्पकार. हे त्यांचे वाक्य म्हणजे सर्वांना एक गोड संदेशच आहे. लग्न झालं, मुलबाळ झालं की आपलं करिअर संपलं असं न समजता त्यातूनही परदेशात जाऊन आपली आवड जोपासली, तिकडे जनमानसात आपला ठसा उमटवला आणि चित्रकार म्हणून त्यांनी स्वतःला घडविले. हा त्यांचा प्रवास अतिशय प्रेरणादायी आहे. या पुस्तकाच्या प्रकाशनाची जबाबदारी त्यांनी आमच्यावर सोपवली आणि आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल न्यूज स्टोरी टुडे याची प्रकाशिका म्हणून मी तिची अत्यंत आभारी आहे. आजच्या पुस्तकाबद्दल शिल्पा मॅडमचे तिला भक्कम साथ देणारी तिची मुलगी समृद्धी आणि तिचे यजमान श्री संदीप तगरपल्लेवार यांचे मनापासून मी अभिनंदन करते. आणि सर्वात खास म्हणजे आज तिचा 50वा वाढदिवस साजरा होत आहे, त्याबद्दल शिल्पाचे मनापासून मनापासून खूप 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 अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद अलकाताई. अतिशय समर्पक शब्दात आपण प्रास्ताविक मांडलं. अर्थात शिल्पाताई म्हणजे फुल ऑफ लाईफ आहे. जगावं कसं, जीवन प्रत्येकाला मिळतं पण जगता आलं पाहिजे. खरं तर आयुष्यात थोडे जगता यायला पाहिजे आणि त्यात थोडं बघता आलं पाहिजे. सूर्य तर रोज उगवतो, तसं त्याला रोज बघताही आलं पाहिजे. असं म्हणून कसं चालेल? प्रकाशाचं देणं तसं देता आलं पाहिजे. आयुष्यात थोडं करता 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 आलं पाहिजे. आयुष्यात थोडं वेगळं जगता आलं पाहिजे. हे वेगळं जगणं म्हणजे काय? ठरलेली वाटेवर प्रत्येक जण जातात, पण स्वतःची जी वाट निर्माण करतात त्यांचं खरंच नाव होतं. पण ही स्वतःची वाट निर्माण करणं पाहिजे तितकं सोपं नसतंच.
खडतर प्रवास, अनेक चढउतार, यश अपयशाचे डोंगर कशा पद्धतीनं तिनं साकारले आणि या 50 वर्षापर्यंत चंद्रपूर ते केमन आयलंडचा तिचा प्रवास कसा होता हे थोडक्यात या एव्ही मधनं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एव्ही प्लीज, आपण सगळे याचा आनंद घेऊया.
उपजीविकेसाठी आवश्यक असणाऱ्या विषयाचं शिक्षण जरूर घ्या. पोटापाण्याचा उद्योग जिद्दीने करा, पण एवढ्यावरच थांबू नका. साहित्य, चित्र, संगीत, नाट्य, शिल्प, खेळ यातल्या एखाद्या तरी कलेशी मैत्री जमवा. पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवेल, पण कलेशी जमवलेली मैत्री तुम्हाला का जगायचं हे सांगून जाईल. हे उद्गार आहेत उभ्या महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व असणाऱ्या पु ल देशपांडे यांचे. पण मित्रांनो, जगण्याची उमेद देणाऱ्या नानाविध कलांशी घट्ट मैत्री असणारं व्यक्तिमत्व कसं असेल? तर ते नक्कीच शिल्पा दगलपल्लेवार गंपावार यांच्यासारखं मनमुराद हसणारं, आनंदी आणि आयुष्य भरभरून जगणारं असेल. Henna tattoos, face painting, decoration, कलात्मक रांगोळ्या, कॅनव्हास पेंटिंग, लेखन अशा एक ना अनेक प्रकारच्या कला अवगत असणाऱ्या शिल्पा यांची ओळखच वेगळी आहे. त्यांचा चंद्रपूर ते नागपूर आणि नागपूर ते थेट कॅमेन आयलंडचा 15 वर्षांचा प्रवास त्यांच्या यशाला आणखीनच उत्तेजक आणि प्रेरणादायी बनवतो. पंखांवरती विश्वास ठेव, घे भरारी उंच आकाशी, स्वप्नांनाही कळू दे तुझा वेग, ओढलेली तुझी आकांक्षेची रेघ. अंधकारात तू राहू नकोस, ध्येयपूर्तीसाठी पळायला शिक, स्वप्नामधल्या जगात गुंतू नकोस, स्वप्नासाठी हट्टाने जगायला शिक, लढ तुझ्या अस्तित्वासाठी, तुझा महिमा तूच जाण, कृतीत आण तुझ्या स्वप्नांना, खोल तूच तुझ्यातली हिऱ्याची खाण, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाची शिल्पकार. कवितेच्या ह्या ओळी शिल्पा यांच्या आयुष्याला तंतोतंत लागू होतात. 2009 नंतर थेट केमेन आयलंड सारख्या नव्या देशात साता समुद्रापलीकडे जाऊन अफाट समुद्राच्या शेजारी स्वतःच्या कल्पनेला अफाट रूप देऊन वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनुभवांनी नवी कलाटणी द्यायचा आणि स्वतःची ओळख जगाला नव्याने करून देण्याचा निर्धार त्यांनी केला होता. हिना टॅटू, फेस पेंटिंग आणि कॅनव्हासवर कल्पनांचा नवा आविष्कार करत स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी अहोरात्र कष्ट करत मागे वळून न पाहता कलाशिल्प क्लासेसपासून शिल्पा's युनिक आर्टची फाउंडर आणि क्रिएटिव्ह आर्टिस्ट झाल्यानंतरच त्यांनी श्वास घेतला.
शिल्पा यांचं पेंटिंग आणि हिना टॅटूज जगभर मार्गक्रमण करत असून आयलंडच्या भेटीवर आलेल्या ब्रिटनमधील प्रिन्स चार्ल्सला सुद्धा त्यांनी आपलं पेंटिंग भेट दिलं होतं. Nothing is impossible if you have a strong will power. पत्नी आणि आई म्हणून त्यांची जबाबदारी त्या उत्तम प्रकारे पार पाडतात. त्यांनी आपल्या मुलीसाठी एक आदर्श उदाहरण सेट केलंय. मुलीला हे कृत्यातून दाखवण्याकरता 15 वर्ष सतत कलेच्या क्षेत्रात कार्यरत राहणाऱ्या शिल्पा आणि संदीप यांनी आपली मुलगी उच्च संस्कार आणि उच्च शिक्षण देऊन अत्यंत हुशार रूपाने सुरेख आणि कर्तबगार मुलांप्रमाणे बनवलं. उत्कृष्ट युनिव्हर्सिटीमधून मेडिकलचं शिक्षण घेणाऱ्या समृद्धीनं डॉक्टर होऊनच आई वडिलांच्या अथक परिश्रमाला यशाची नवी झालर लावण्याचा निश्चय केलाय. पतीचं सहकार्य आणि मार्गदर्शनाने शिल्पाचा स्थितप्रज्ञ नवरा आणि समृद्धीचा खंबीर बाबा मात्र यांच्या जीवनात एक कामधेनू आणि हवे ते यथाचित प्राप्त करून देणारे वरदान आणि यशाचा कल्पवृक्ष आहे, असे शिल्पा सातत्याने सांगतात. एक अष्टपैलू सृजनशील कलाकार म्हणून तिने अनेक आव्हाने स्वीकारली आणि नवीन देशात स्वतःची ओळख आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी तिच्याच बहुकौशल्य क्षमतेने स्वतःला सिद्ध करण्यासाठी तिने संघर्ष केला. तिच्या सामर्थ्यवान आणि बलवान बनवण्याच्या क्षमतेने तिने एक नवी दृष्टी निर्माण केली आणि स्वतःच्या पॅशनचं प्रोफेशन करून नवीन प्रवास सुरू केला. शिल्पा यांना भारतीय पारंपरिक नैतिक मूल्ये आणि अखंडतेसोबत पाश्चात्य आधुनिक संस्कृती आणि तंत्रज्ञानाची सांगड घालायची होती. त्यांनी त्यासाठी खूप मेहनत घेतली. त्यांनी त्यांची प्रतिभा दाखवण्यासाठी एकही संधी सोडलीच नाही. केमेनमधील होणाऱ्या प्रत्येक प्रदर्शनात शिल्पा यांचा सहभाग असायचा. If opportunity doesn't knock your door, then build a door या धोरणानुसार प्रत्येक मिळालेल्या संधीचं सोनं करत, नवीन संधी निर्माण करत भारताची संस्कृती आयलंडवर अनेक भारतीय सण आयोजित करून त्या करीत होत्या. कारण त्यांना माहिती होतं की आपण जीवनाचे निर्माते आहोत आणि आपली स्वप्न, महत्वाकांक्षा आणि ध्येय आपणच पूर्ण करू शकतो. त्यांनी भक्ती, दृढनिश्चय, समर्पण आणि इच्छा यांनी सगळं काही पूर्ण केलं. एक निर्मिती कलाकार म्हणून, एक माणूस म्हणून आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही समज शिल्पा यांच्यात कायमच होती. याद्वारे लग्नाआधी 2000च्या वर मुली आणि महिला महाविद्यालयीन काळात त्यांनी कलेचं प्रशिक्षण देऊन कित्येकांना कलेद्वारे स्वावलंबी बनवलं होतं. आणि भारतात आणि केमेन आयलंड.
वेगवेगळ्या सामाजिक संस्थेशी जोडून त्यांना आर्थिक वैयक्तिक मदत करून समाजाचा गुण फेडण्याचा विचार करणारी शिल्पा ही समाजशील आणि सृजनशील आहे. आपण आपल्या स्वाभिमानासाठी आपल्या क्षमतेनुसार कार्य आणि कृती केली पाहिजे आणि आपल्याला जे मिळवायचं आहे ते आपण मिळवू शकतो. आपला आपल्या ध्येयापर्यंत फोकस असायला हवा. आपण आपल्या कर्तव्याचे आपले लक्ष नियंत्रित केले तर आपल्याला समानतेसाठी लढण्याची गरज नाही, असं शिल्पा यांचं ठाम मत आहे. त्या ग्लोबल गर्ल्स अकॅडमीच्या आंतरराष्ट्रीय अँबॅसेडर आहेत. स्त्रियांनी स्वावलंबी असावं, स्वतंत्र मताचं असावं असा मूळ मंत्र जगात कलेद्वारे पसरवणाऱ्या स्त्री स्वातंत्र्याचा वसा जपणाऱ्या शिल्पा यांनी मात्र स्वतःच्या कृत्यांनी नव्या पिढीला स्वातंत्र्याची नवी परिभाषा समजवण्याचा प्रयत्न केला आहे. स्वातंत्र्य आणि गुणाद्वारे मोठमोठी स्वप्न पूर्ण करता येतात आणि असीम ध्येय गाठता येतात. आपल्या परिश्रमाचं, आजवरच्या तिच्या प्रवासाचं वर्णन आज शिल्पा आपल्यासमोर प्रकाशित होणाऱ्या 50 वर्षांच्या तिच्या जीवन प्रवासाची वर्णन तिने प्रकट केले आहे. शिल्पाच्या प्रवासातून आपल्यालाही प्रेरणा मिळते की प्रत्येक यशामागे अथक परिश्रम, तुमचे संस्कार, चिकाटी, तुमची सकारात्मकता आणि तुमचा आत्मविश्वास कारणीभूत असतो. जे करायचं ते उत्तमच हे जीवनाचं मूल्य मांडणाऱ्या शिल्पा यांची भारत मातृभूमी आहे आणि केमेन आयलंड ही कर्मभूमी आहे असे त्या गौरवाने सांगतात. परिस्थितीचे वार झेलून परिस्थितीवरच स्वार व्हायचं आणि अशाच स्वारांना आपण उघडलेलं दार व्हावं. शिल्पा यांचं हे पुस्तक अनेकांसाठी प्रेरणादायी ठरेल आणि आपल्या कर्तृत्वाची दारे सतत उघडी व्हावी ही मनोकामना आणि शिल्पा यांना आणखी एका मोठ्या उंचीवर घेऊन जाणारं ठरो ही 50व्या वाढदिवसाच्या पर्वावर सदिच्छा.
अशी ही स्वतःची शिल्पाला वाटतं टाळ्या कमी पडत आहे. तिचा 50 वर्षाचा हा प्रवास, हा चित्रफिती बघितल्यावरती खऱ्या अर्थाने माझ्या अंगावर तर शहारा आला, कारण तिला फक्त कॉलेजमध्ये ABVP मध्ये नारे देताना, मोर्चा काढताना, प्रवास करताना बघितलं होतं. खरं तर कलाकार हा घडत नसतो, तो जन्मताच कला घेऊन येत असतो. बाहेरून आत जातं ते शास्त्र असतं, बाहेरून जे आत जातं ते शास्त्र असतं, पण आतून बाहेर जाते ती कला असते. ही कला आणि या कलेचा प्रवास.